शेतकऱ्यांच्या बद्दल अशी भाषा काढणं योग्य नाही आहे. शेतकरी आपला मायबाप आहे, अन्न अन्नदाता आहे. हे शेतकऱ्यांचा अपमान आहे शे कोमात गेलं म्हणणं. शेतकरी आज जो काय आहे तो आपला अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांना हे सरकार कधी वाऱ्यावर सोडणार नाही. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. इथे कितीतरी लोक शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्माला आले माझ्या सकट. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, म्हणून आज मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आपण योजना लागू केलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सोळा हप्त्यांमध्ये एकोणतीस हजार पाचशे वीस कोटी रुपये बँकेमध्ये जमा करण्यात आले. केंद्र सरकारच्या योजनेपासून आपल्या सरकारने प्रेरणा घेतली, त्यांना आपण प्रोत्साहन घेतलं. सरकारने नमो सन्मान नमो शेतकरी महासन्मान योजना चालू केली की नाही? सहा हजार रुपये, सहा आणि सहा बारा हजार रुपये मिळतात की नाही? का ते पण नाही मिळत? पहिल्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सतराशे वीस कोटी रुपये आपल्या राज्याचे जमा झाले. परवा दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यापोटी आपण पी एम साहेबांच्या हस्ते केलं ना ते यवतमाळात तीन हजार आठशे कोटी रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा झाले. विजयराव, अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला. एकूण पाच हजार पाचशे वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. तुम्ही तपासून घ्या. म्हणून या योजनेअंतर्गत पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केंद्र आणि राज्याचे जमा झालेत. शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतोय, कुठलं राज्य देतोय सांगा? आणि दोन कोटी ऐंशी लाख एकर जमीन त्याच्यामुळे संरक्षित होतीये शेतकऱ्याची. नुकसान झालेल्या चौसष्ट लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार एकोणपन्नास कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी पंचावन्न लाख, बघा सगळे दिले आहे असं म्हणत नाही मी, पंचावन्न लाख एकवीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दोन हजार सहाशे एक्केचाळीस कोटी थेट जमा झाले. चेक करून घ्या. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. या योजनेचे साडे नव्याण्णव पॉईंट पाच टक्के काम पूर्ण झाले, तपासून घ्या.